श्रीमद भगवद्गीतातील सुंदर अशी छोटीशी कथा आहे चिमणीच्या दृढ निश्चयाची. ही सुंदर कथा ऐकल्यानंतर तुमच्या जीवनामधलं कुठलंही कार्य तुम्ही पूर्ण करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका आणि शेअर करा आणि कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय Marathi motivational story channel. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी चिमणी समुद्राच्या काठाला खड्डा केलता चिमणीनं आणि तिनं आपलं सुंदर असं घरटं बनवलं होतं आणि या घरट्यामध्ये तिनं दोन अंडी घातलेली. रात्र झाली होती. दुसऱ्या दिवशी चिमणी सकाळी उठली. आपल्या अन्नाच्या शोधात चिमणी निघून गेली. दिवसभर तिनं पोटभर अन्न खाल्लं, म्हणजे दाना शेतात फिरून फिरून फिरून. आणि संध्याकाळी चिमणी परत आली. तिनं आपल्या घरट्याकडं पाहिलं, तिचे अंडे त्या ठिकाणी नव्हते आणि ती घाबरली हो. तिनं आसपास पाहिलं, कुणीही दिसलं नाही. आणि लगेच त्या चिमणीने त्या समुद्राला विचारलं, समुद्र दादा, मी या ठिकाणी दोन अंडे ठेवले होते, तू पाहिले का रे? समुद्र जोरानं ओरडला, तुझे अंडे कोठे आहेत मला काय माहीत? हे बोलणं ऐकून चिमणीला माहीत पडलं की हे माझे जे अंडे आहेत या समुद्रानंच घेतले आहेत. आणि ती चिमणी समुद्राला म्हणाली, तुझ्याशिवाय या ठिकाणी कोणीच नाही, तुला माहीत आहे माझे अंडे कोठे आहेत, तूच माझे अंडे चोरले आहेत आणि माझे अंडे तू लवकर परत देऊन टाक. चिमणीचं हे बोलणं ऐकून समुद्र जोरात हसला आणि अहंकाराने म्हणाला, मला माहीत नाही तुझे अंडे कोठे आहेत, तू जा आणि शोधत बस. समुद्राचं हे बोलणं ऐकून चिमणी रागात म्हणाली, माझे अंडे मला परत दे, नाहीतर मी सुकवून टाकेल तुझं पाणी. हे चिमणीचं बोलणं ऐकून समुद्र मोठमोठ्याने हसू लागला. त्यावेळी चिमणी समुद्राकडे एकटक नजर लावून पाहत होती. समुद्राच्या लाटा जोरामध्ये उसळत होत्या. चिमणी म्हणाली, हे समुद्रा, तू आता असं ऐकणार नाही तर मी तुझं पाणी आता सुकूनच टाकते. आणि लगेच चिमणी आपल्या छोट्याशा चोचीनं समुद्राचं पाणी घेऊन ती किनाऱ्यावर यायची आणि टाकायची. असं करता करता सकाळपासून संध्याकाळ झाली हो. आणि संध्याकाळी सगळे पक्षी तिला पाहण्यासाठी आले आणि चिमणीला म्हणाले, तू दिवसभर अजिबात आली नाही ग बाहेर दाणं खाण्यासाठी. चिमणी रागात होती, काहीच बोलली नाही. ती समुद्रातून आपल्या छोट्याशा चोचीत पाणी घेऊन यायची आणि किनाऱ्यावर आणून टाकायची. सगळ्या पक्ष्यांनी तिला समजवलं की समुद्राला सुकवणं हे तुला शक्य नाही आणि कोणीच समुद्राला सुकवू शकत नाही. आणि त्या ठिकाणी चिमणी म्हणाली, मी निश्चय केला आहे की मी समुद्राला सुकून टाकणारच आणि मला माझे अंडे परत मिळणार. हा निश्चय, हा दृढ निश्चय. आणि याच दृढ निश्चयाने चिमणी आपल्या कामात राहिली. चिमणी कंटाळली की थोडंसं थांबायची आणि परत ती आपलं काम चालू करायची. चोचीनं पाणी आणायची आणि समुद्राच्या काठावरती फेकायची. तिचं जे हे कार्य रातून दिवस चाललं होतं, 3-4 दिवस झाले, चिमणी थांबायला तयार नाही. आणि त्यावेळी चिमणीचं शरीर हळूहळू थकू लागलं होतं, तिची तब्येत खालावली होती. आणि हे सगळं पाहून सगळे पशुपक्षी हैराण झाले होते, काळजीत पडले होते. सगळ्यांना चिमणीची चिंता वाटू लागली. आणि त्यावेळी सगळे पक्षी मिळून पक्ष्यांचा राजा गरुड देवाकडे गेले आणि गरुडाला सांगितलं, महाराज, ही छोटीशी चिमणीनं हट्ट धरलाय की विशाल समुद्र सुकून टाकणार म्हणते. आणि हे ऐकून ते गरुडदेव समुद्राच्या काठावरती आले आणि म्हणाले, हे चिमणी, तुला काय मी मदत करू शकतो का? माझी चोच मोठी आहे. चिमणी त्या ठिकाणी म्हणाली, हे माझं काम आहे, मला करू द्या, मला कोणाच्याही मदतीची गरज नाही. गरुड देवालाही समजलं की चिमणीला तिच्या बाळाची काळजी आहे, कारण त्या अंड्यामधून तिची बाळं तयार होणार होती. आणि नंतर गरुड देव भगवान श्रीहरी यांच्याकडे गेले आणि देवाला मदत मागितली. प्रभू, तुम्ही या सृष्टीचे रचिता आहात, प्रत्येक जीवाचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे. या पृथ्वी तलावरती समुद्राच्या काठाला छोटीशी चिमणी आणि ती समुद्राचं पाणी सुकवायचं म्हणते, हट्ट धरलाय तिनं, आणि हे तिला शक्य नाही. आणि प्रत्यक्ष भगवान vishnu देवानंही पाहिलं की चिमणी आपल्या चोचीतून समुद्राचं पाणी घेते आणि काठावर आणून ओतते. प्रत्यक्षात भगवंत त्या ठिकाणी आले आणि त्या चिमणीचा दृढ निश्चय पाहून देव प्रसन्न झाले हो. आणि भगवान श्रीहरींनी त्या समुद्राला सांगितलं की तू मागे जा आणि त्या चिमणीचे अंडे परत देऊन टाक. आणि त्यावेळी भगवान vishnuंच्या आदेशानुसार समुद्र मागे हटला आणि चिमणीने त्या ठिकाणचे आपले दोन्ही जे अंडे होते ते पटकन घेतले आणि आपल्या घरट्यात आणून ठेवले. एवढंच नाही तर चिमणी समुद्राला म्हणाली, हे समुद्रा, तू पाहिलं ना, मी करून दाखवलं हे कार्य, तुला मागेच हटवलं. तर मित्रांनो, या गोष्टीमधून आपले एक शिक्षा घ्यायची, एक ज्ञान घ्यायचे की कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं हो. दृढ निश्चय जर केला तर कितीही मोठं असणारं कार्य, कुठलंही काम असंभव नसतं. आणि कितीही मोठं जर काम असलं ना तर भगवंताच्या मदतीने ती पूर्ण होतं. परंतु फक्त जीवनामध्ये आपल्याला निश्चय पाहिजे. तर मित्रांनो, सुंदर अशी गोष्ट जर आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. सुंदर मंदिराची माहिती. मित्रांनो, शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.